आज अखेर तो दिवस उजाडलाच, ज्याला मी टाळायचा खूप प्रयत्न केला. Mumbai तलं माझं वास्तव्य आता फक्त आज आणि उद्या या दोन दिवसापुरतंच मर्यादित राहिलं होतं. चला आता पॅकर्स अँड मुव्हर्सची गाडी तर आली आहे, त्यामुळे आता माझ्या हातात काहीच पर्याय नाही आहे.
पॅकिंगवरच करणार
तर agrawal packers and मुव्हर्सला आम्ही बुक केलं होतं. रिझनेबल रेट, व्यवस्थित पॅकिंग आणि ट्रेंड स्टाफ ही त्यांची खासियत म्हणायला हवी. मी फक्त त्यांना kitchen चं गाईड केलं, बाकीच्या सगळ्या वस्तू त्यांनी त्यांच्या व्यवस्थित पॅक केल्या. तर कुठलंही शहर सोडायचं म्हटलं ना की माझ्या अगदी जीवावर येतं, कारण जेव्हा पण मी अमोलच्या जॉबच्या निमित्ताने एखाद्या नवीन शहरात जाते ना, तिथे माझ्या ओळखीतलं, माझ्या नात्यातलं कोणीच नसतं. हळूहळू जसं जसं आपण त्या नवीन शहरामध्ये राहतो ना, रुळतो, तिथे मग नवीन ओळखी होतात. काही काही मैत्री तर अगदी रक्ताच्या नात्यापेक्षा देखील घट्ट होतात आणि मग ते शहर सोडून जाताना मग माझ्या अगदी खूप जीवावर येतं, मन भरून येतं, पण इलाज नसतो. आता हे आपलं बऱ्यापैकी सगळं पॅकिंग झालेलं आहे आणि तुम्हाला आता मी मिम्मीज kitchenचं आपलं Mumbai चं जे kitchen आहे ते दाखवते. बघा कसं झालं रिकामं रिकामं. मला आता बघून खूप वाईट वाटलं, कारण इंस्टाग्राम मी इथूनच याच kitchenमधून सुरू केलं होतं. आणि ही आहे माझी बेडरूम. तर ऑलमोस्ट त्यांचं सगळं पॅकिंग आता करून झालेलं आहे. आता हे सगळं सामान हळूहळू करून ते एंट्री गेटला नेऊन ठेवतील. हे बघा, अशा पद्धतीने सगळं त्यांनी सामान, सगळे बॉक्सेस जे आहेत ते एकावर एक रचून ठेवलेत आणि मग अशा पद्धतीने ते एक एक करून सगळं ट्रकमध्ये व्यवस्थित अरेंज करतात. आता इथं बघा सगळं पॅकिंग करून झालं होतं आणि आम्ही एकदम निवांत इथे बसलेलो होतो. दुपारचे साधारण तीन चार वाजले असतील. आपण नाही नाही म्हणता म्हणता किती संसार गोळा करतो ना. तर माझं जेव्हा जेव्हा shifting होतं ना, बऱ्याच वेळी मी न लागणाऱ्या गोष्टी एक तर काढून टाकते किंवा ज्या कोणी गरजू असतील ना त्यांना देऊन टाकत असते. तरी देखील किती सगळं सामान माझं इथं आहे. आता माझी स्कूटी जी आहे ती पण मी या ट्रान्सपोर्टमध्येच पाठवून देणार होते. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम व्यवस्थित त्यांनी बबल रॅप करून पुन्हा त्यावर रोल लावून त्यांनी व्यवस्थित पॅक केली होती. तर मी तर पहिल्याच वेळेस गाडी अशी पाठवतीये, कारण ही गाडी मी Mumbai तच घेतली होती आणि त्यामुळे ट्रान्सपोर्टला टाकण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग होता. पण एकदम छान त्यांनी पॅक केली. आणि इथे आभा बघा बिचारी, ती आणि तिची मैत्रीण अगदी रात्री अकरा बारा वाजेपर्यंत सारख्या एकमेकींना भेटत होत्या. आणि म्हटलं मग त्यांचं पण थोडंसं व्हिडिओ शूटिंग घेऊया. आमचं पॅकिंग चालू असताना आभा तर दिवसभर तिच्याच मैत्रिणीच्या घरी होती आणि तिला ते घर काही सोडवत नाही आणि मला म्हणते मिम्मी आपण Mumbai नको ना सोडूया. पण आता तिला म्हटलं ऑप्शन नाही आहे आपल्याकडे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच घराची की हँडओव्हर करून आम्ही Mumbai ला रामराम केला. तर मुंबईकर खूप प्रेम दिलं तुम्ही मला, आठवण असू द्या माझी. तर आम्ही सकाळी साडेसात वाजताच Mumbai सोडली आणि हे तुम्ही बी के सी बघू शकता. अ, अजिबात गर्दी नव्हती, पण आम्हाला गर्दी कुठे लागली तर Mumbai सोडल्यानंतर आम्हाला जे काही ट्रॅफिक लागली तर Gujrat बॉर्डर येईपर्यंत ही ट्रॅफिक अशीच होती. काहीतरी रोडचं काम चालू होतं, तर खूप कंटाळा आला मला अक्षरशः ट्रॅव्हलिंगचा. आणि vadodara ला पोचता पोचताच बघा किती छान एकदम क्लायमेट झालेला आहे. रोड पण एक्सप्रेसवे एकदम सुंदर होता.
सकाळी साडेसातला सोडलेलं Mumbai आम्ही संध्याकाळी सव्वा सहा वाजता vadodara ला पोहोचलो. चला तर आता पोहोचली मी vadodara मध्ये. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा.